घरफोडी करणाऱ्या गुन्हेगाराला सिडको पोलिसांकडून अटक. घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला सिडको पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. सदर आरोपीकडून लाखोंचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. विद्यार्थ्यांच्या रूममधूनही करायचा चोरी. सिडको पोलिसांनी एका अटल आरोपीला अटक केली आहे. हा आरोपी घरफोडी आणि विद्यार्थ्यांच्या रूममधून त्यांचे महागडे साहित्य चोरायचा. पोलिसांनी त्याच्याकडून लाखोंचा मुद्देमाल जप्त केला आहे. शेखर शिवानंद जयस्वाल असे अटक करण्यात आलेल्या या आरोपीचे नाव आहे. तो बंद असलेल्या घरात घरफोडी करायचा, तसेच शिक्षणासाठी बाहेरगावाहून आलेल्या विद्यार्थ्यांच्या रूममधून त्यांच्या महागड्या वस्तू आणि मोबाईल चोरायचा. सिडको पोलिसांनी तांत्रिकदृष्ट्या तपास करून आरोपीला अटक केली आहे. त्याच्याकडून 3,80,000चा मुद्देमाल जप्त केला आहे, ज्यात mobile, smartwatch, laptop, camera, दुचाकी आणि इतर वस्तूंचा समावेश आहे. या आरोपीला अटक करून त्याच्या विरोधात सिडको पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. ही कामगिरी सिडको पोलीस ठाण्याचे निरीक्षक अतुल एरमे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक प्रमोद देवकाते, सुभाष शेवाळे, मंगेश पवार, प्रदीप दंडवते, लाला पठाण, बाळासाहेब जगताप, विशाल सोनवणे, पंकज पाटील, सहदेव साबळे यांनी पार पाडली. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, CIDCO, Chhatrapati Sambhajinagar.